नमस्कार, Ashwini Channel वर तुमचं खूप मनापासून स्वागत करत आहे. आज आपण बघत आहोत उपासाचा एक पदार्थ आहे, तो म्हणजे वरी तांदुळाचा गोड शीरा. त्याच्यात आपल्याला ओला नारळ घालायचा आहे, गूळ घालायचा आहे आणि वेलची पावडर घालायची आहे. चला तर मग आपण आता हे वरी तांदूळ भाजायला घेऊया. कढई तापायला ठेवली आहे. एवढंच एक वाटी मी पाणी ठेवलं आहे उकळायला. याच्यात गरम पाणी घालून हे आपल्याला आधी शिजवून घ्यायचे आहेत. प्रथम ते आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. आता ही वाटी मोठी आहे त्यामुळे मी अर्ध वाटी घेतला आहे. तुमची वाटी जर का लहान असेल घरामध्ये तर तुम्ही एक वाटी घ्या वरी तांदूळ. आता हे आपण भाजायला कढईमध्ये घालायचे आहेत. कढई इथे ठेवलेली आहे मी तापायला. नुसतेच भाजायचे आहेत कोरडे आणि मग तुपामध्ये भाजायचे आहेत. आता हे मीडियम गॅसवर आपण भाजून घ्यायचे आहेत, कारण कढई आता तापलेली आहे. हे चांगले भाजून घ्यायचे आहेत. याचा रंग बदलायला हवा आहे आपल्याला. हे पांढरे दिसत आहेत, थोडेसे पिवळसर आहेत. ते भाजून झाल्यावर थोडेसे लालसर दिसतील. भाजल्यामुळे काय होईल, आपला शीरा छान मोकळा होईल. अशा प्रकारे आपण भाजून घेऊया आधी आणि मग पुढे काय करायचं आहे ते बघूया. वरी तांदूळ आपले आता भाजून तयार झालेले आहेत. आता हे आपण एका दुसऱ्या भांड्यात काढून घ्यायचे आहेत आणि हे धुवून घ्यायचे आहेत. आता हे धुवून झाल्यानंतर आपण पुढे काय करायचं आहे ते बघूया. हे पहा, वरी तांदूळ आपले धुवून झालेले आहेत. परत आपण कढईमध्ये ते घालून घेतले आहेत. याला आपण एवढा एक मोठा चमचा तूप घालणार आहोत. हे पहा, खायचा एक चमचा किंवा दोन चमचे एवढं तूप याला खूप झालं. आपण नारळ घालणार आहोत ओला. ओल्या नारळाला पण तेल असतंय थोडं, त्यामुळे एवढं तूप खूप झालं. तुम्हाला जर तुपाचं प्रमाण वाढवायचं असेल तर तुम्ही वाढवू शकता, पण जास्ती तुपट तर ते खावलं जाणार नाही. आता ह्याच्यातच तुपामध्ये आपण हे भाजून घेतलेले आहेत. पाणी आपलं एका साईडला गरम झालेलं आहे, ते आता ह्याच्यात घालून देऊया आणि हे शिजवून घेऊया. गॅस एकदम बारीक ठेवायचा आहे. गरम पाणी घालताना गॅस एकदम कमी ठेवायचा आहे, कारण ते अंगावर उडण्याची शक्यता असते. आता ह्या पाण्यामध्ये हे शिजून जातील. मग ह्याच्यावर एक पाच मिनिटं झाकण ठेवायचं आहे. गॅस मी थोडासा मीडियम करत आहे आता.
हे पहा, त्याला बुडबुडे यायला सुरुवात झाली आहे. हे शिजलं की ह्याच्यामध्ये नारळ घालायचा आहे आणि गूळ घालायचा आहे की बनला आपला वरी तांदुळाचा ओला नारळ घातलेला गोड शीरा. आपण आता ह्याच्यावरचं झाकण काढून घेऊया. कढईवरचं झाकण ठेवलेलं आहे, एक पाच ते सात मिनटं झाकण ठेवलं आहे. हे पहा, आपले वरी तांदूळ खूप छान शिजलेले आहेत. हे शिजवून घेणं महत्त्वाचं आहे. आता आपण ह्याच्यात घालूया नारळ. नारळ एक वाटी, अर्धा वाटी तुमच्या आवडीनुसार नारळ घाला. ओला नारळ घालायचा आहे. फ्रीजरमध्ये जर नारळ ठेवत असाल तर तो थोडा आधी काढून ठेवायचा, म्हणजे तो मोकळा होईल, नाहीतर असा गठ्ठा घालावा लागेल. गठ्ठा घातला तरी पण चालून जाईल, तो आपण परत झाकण ठेवायचा आहे त्याच्यामध्ये, तो मोकळा होऊन जाणार. हे पहा, आता ह्याच्यात आपलं मीठ राहिलं आहे, चिमूटभर मीठ आपण घातलेलं नाहीये, ते घालून घेऊया. हे पहा, एक चिमूटच मीठ घालून घ्यायचं आहे, म्हणजे त्याला छान चव येईल. हे छान परतून घ्यायचं आहे. गॅस मीडियम पण ठेवला नाही आहे, गॅस एकदम बारीक ठेवला आहे, कारण आपली कढई स्टीलची आहे, याला खालती ते खेचून घेईल, खालती जळू शकतं, म्हणून आपण गॅस एकदम बारीक ठेवला आहे. आता आपण ह्याच्यात गूळ घालूया. हा पहा, एक वाटी गूळ आहे, ही एवढी वाटी आहे. तुम्हाला किती गोड हवं आहे त्याप्रमाणे तुम्ही गुळाचं प्रमाण कमी जास्ती करू शकता. याच्यात थोडंसं दूध घालायचं आहे आपल्याला, एक तीन चमचे खायचे तीन चार चमचे दूध आपण घालून घेणार आहोत. हा गूळ याच्यामध्ये छान विरघळेल आणि आपला तयार होईल वरी तांदुळाचा नारळ घातलेला, ओला नारळ घातलेला गोड शीरा. आता ह्याच्यामध्ये आपण अजून एक गोष्ट घालायची आहे, ती म्हणजे ड्रायफ्रूट्सची पावडर. ही मी करून ठेवलेली असते घरी, फ्रीजमध्ये राहते, बाहेर राहत नाही. बदाम, काजू, पिस्ता ही ज कंपल्सरी नाही आहे, तुम्हाला जर हवी असली तर घाला, नाही तर नुसता शिरासुद्धा एकदम सुंदर लागतो.
आता हा आपला उपम्यासारखा वगैरे मोकळा नाही होणार, थोडासा गिचगोळा होतो, पण हा शीरा खायला खूप सुंदर लागतो. याची मूठ पाडून घ्यायची आणि वरून तूप घालायचं थोडंसं आणि मग खायचा वरी तांदुळाचा ओला नारळ घातलेला शीरा, गोड शीरा. आता आपण ह्याच्यावर परत एक झाकण ठेवूया. एक पाच ते सात मिनटं परत झाकण ठेवूया, म्हणजे गूळ छानपैकी ह्याच्यामध्ये विरघळून जाईल आणि हा शीरा चवीला एकदम सुंदर लागेल. आपण आता हे झाकण काढून बघूया. परत आपण एक पाच ते सात मिनटं झाकण ठेवलेलं आहे. गूळ घातल्यानंतर गूळ आणि नारळ. आता झाकण का ठेवलं तर आपला हा शीरा राहायला हवा, बाहेर ठेवला तरी तो राहतो, फ्रीजमध्ये ठेवायला लागत नाही. आता ह्याच्यात आपण वेलची पावडर घालून घेऊया आणि जायफळ पावडर घालून घेऊया, कारण गूळ आहे म्हटल्यावर जायफळ आपण जनरली जायफळच घालतो, पण वेलची आणि जायफळ दोन्हीही पावडरी आपण घालून घ्यायच्या आहेत. आता ह्याच्यात तुम्हाला मी सांगितलं आपल्याला दूध घालायचं आहे. हे बघा, दूध अगदी चार ते पाच चमचे, खायचे चमचे. हे तुम्हाला जर का घालायचं नसेल तरी नाही घातलं तरी पण चालेल, पण दुधाने आणखीन एक छान वेगळी चव येते त्याला. अगदी कमी घालायचं आहे, नाहीतर तुम्ही जे पाणी उकळायला ठेवणार त्याच्यात अर्ध दूध अर्ध पाणी असं ठेवू शकता. याच्यात सायसुद्धा घालू शकता दुधाची. गोडाचा शीरा आपला जसा रव्याचा असतो त्याचप्रमाणे केला आहे, फक्त हा रव्याप्रमाणे आपला मोकळा नाही होत, थोडासा गच्च गच्च होतो तो, गार झाल्यावर मोकळा होईल, गरम असताना नाही होणार. आता ह्याच्यात वेलची पावडर घालूया आणि जायफळ पावडर घालूया. पहा, वेलची पावडर घेतली आहे एक चमचा. पुढच्या भागात तुम्हाला वेलची पावडर कशी करायची ते सांगणार आहे. ही जायफळ पावडर घेतली आहे, जायफळ किसून ठेवलेला आहे, पावडर नाही करायचे, किसायचं आहे. अशा प्रकारे बनला आपला वरी तांदुळाचा ओला नारळ घातलेला गोड शीरा. आता हा झालेला आहे. अजून एक पाच मिनिटं असाच आपण उघडा गॅसवर ठेवूया की तो तयार होईल. मग ह्याची मूठ पाडूया आणि त्याच्यावर तूप घालायचं आहे आणि खायचा आहे.
गुळाचं प्रमाण तुमच्यावरती आहे. तुम्ही अगदी गोड अगदी गोड खाणार असाल, गोडच तुम्हाला लागत असेल तर एक वाटीऐवजी दीड वाटी गूळ घाला, पण एक वाटी पुष्कळ होतो. या प्रमाणात जर का तुम्ही केलात तर तुमचा शीरा एकदम झकास होईल. याच्यात केशर घातलं तरीही चालेल, मी आत्ता घातलेलं नाही आहे, पण तुम्ही घातलात तर रंग थोडासा वेगळा येईल. हे असंच एक पाच मिनटं ठेवायचं आहे. आपला झालेला आहे वरी तांदुळाचा ओला नारळ घातलेला गोड शीरा. आता आपण मूत पाडून घेऊया आणि बघूया. साधारण एकंदर ह्याला मला पंधरा ते वीस मिनटं लागली. अशा पद्धतीने बनला आहे आपला वरी तांदुळाचा ओला नारळ घातलेला गोड शीरा. आपण मूत पाडून घेतले आहे, त्याच्यामध्ये आपण काजू ठेवले आहेत आणि ही ड्रायफ्रूट्स पावडर घालून घेतलेली आहे. हे थोडेसे बेदाणे घालूया. बेदाणे मी घातलेले नाही आहेत, तुम्हाला हवे असल्यास तुम्ही आतमध्ये घालू शकता. हे थोडंसं तूप आपण ह्याच्यावरून घालायचं आहे, म्हणजे चवीला एकदम सुंदर लागेल. वरी तांदुळाचा उपासाला बनवा गोड शीरा. हा वरी तांदुळाचा नारळ घातलेला गोड शीरा जर का तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. चॅनलला जे नवीन असतील त्याने अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद. आता आपली भेट एका छानशा पदार्थासोबत होणार आहे.